मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे जी फक्त एका समाजाची कहाणी नाही, तर ती आहे भारतीय लोकशाहीच्या न्यायव्यवस्थेतील एक न भरलेलं पान. ही कहाणी आहे banjara समाजाची. एक समाज ज्यांच्याकडे ना जमीन ना हक्काची साधनं, एक समाज ज्यांचा इतिहास हजारो वर्षांचा, एक समाज ज्याला कधी व्यापारी, कधी वाहतूकदार, कधी भटके तर कधी थेट जन्मजात गुन्हेगार म्हणून शिक्का मारण्यात आला. आज प्रश्न असा आहे, banjara समाजाला अनुसूचित जमाती अर्थात एस टी मध्ये एकसंधपणे समाविष्ट करावं का? आणि हा फक्त आरक्षणाचा प्रश्न नाही, हा आहे इतिहासाच्या अन्यायाची भरपाई करण्याचा प्रश्न. चला मित्रांनो, सुरुवात करूया. कल्पना करा मित्रांनो, शेकडो तांडे, हजारो बैलगाड्या, रंगीबेरंगी पोशाख, साड्यांवर आरसेकाम, पुरुषांच्या गळ्यात माळा, डोक्यावर पगड्या, गावोगाव फिरणारा, दळणवळण करणारा, बाजारपेठा गजबवणारा समाज हाच तो banjara samaj. प्राचीन काळात हे लोक व्यापार, वाहतूक, धान्य पुरवठा करायचे. उत्तर भारतापासून ते दख्खन पठारापर्यंत त्यांचा पसारा होता. भारताच्या आर्थिक रक्तभिसरणात जे योगदान व्यापाऱ्यांनी दिलं तेच योगदान दळणवळणासाठी banjara समाजानं दिलं. अठराशे त्रेपन्नला रेल्वे आल्यामुळं तांडा पद्धत कोसळली. अठराशे एकाहत्तरच्या Criminal Tribes Act अंतर्गत संपूर्ण समाजाला जन्मताच गुन्हेगार घोषित केलं. ऐंशी वर्ष हे लोक तारांच्या कुंपणात कोंडले गेले. मित्रांनो, कल्पना तरी आहे का आपल्याला, एखादं मूल जन्माला आलं आणि जन्मताच त्याला गुन्हेगार ठरवलं गेलं तर त्याला काय वाटेल? हाच अन्याय banjara समाजावर झाला. तांड्याचे लोक कैद झाले, त्यांच्या हालचालींवर बंधन आली. जगायचं कसं तर चोरी केल्याचा शिक्का घेऊनच. इतिहासाने यांना गुन्हेगार ठरवलं आणि समाजाने यांना बाहेर ढकललं. एकोणीसशे बावन्नला खासदार जयपाल सिंह यांनी संसदेत प्रश्न विचारला. Criminal Tribes Act रद्द झाला, समाजाला गुन्हेगाराच्या शिक्कातून मुक्ती मिळाली, पण एस टी मध्ये समावेश झालाच नाही. मित्रांनो, स्वातंत्र्य मिळालं पण न्याय काही मिळाला नाही. जन्मताच गुन्हेगाराचा शिक्का काढून टाकला, पण सामाजिक न्यायाचा शिक्का अजूनही रिकामाच राहिला. एका राज्यात एस टी, दुसऱ्यात एस सी, कुठं ओबीसी, कुठे व्ही जे मध्ये, कुठं ओपन. आंध्र तेलंगणामध्ये एस टी, महाराष्ट्रात व्ही जे, कर्नाटकामध्ये एस सी. एका घरातला भाऊ जर महाराष्ट्रात असेल तर व्ही जे ए आहे, तर त्याचं नातं आंध्रात असेल तर तिथं एस टी आहे. ही काय गंमत आहे का? हा तर थेट घटनात्मक अन्याय. मित्रांनो, थाडे समिती, लोकूर समिती, बापट आयोग, भाटी आयोग, बांडी आयोग सगळ्यांनी शिफारस केली की banjara samaj एस टी मध्ये बसतो. एस टी साठीचे पाच निकष आहेत: प्राचीन चालीरीती, वेगळी संस्कृती, भौगोलिक अलिप्तता, बुजरेपणा, सामाजिक मागासलेलापणा. मित्रांनो, हे पाचही निकष banjara समाजामध्ये आहेत. मग अजून कसला विचार करता? एक तांडा आहे, तिथं दिवाळीच्या दिवशी संपूर्ण कुटुंब ऊस तोडायला निघतं. दिवाळीच्या दिवशी फटाके नाही, घोडदौड नाही. घोडदौड म्हणजे ऊसाचा रस. इतकं हलाखीतलं आयुष्य आहे मित्रांनो.
एकोणीसशे त्रेपन्नला वसंतराव नाईक यांनी संघटना सुरू केली. सतत आंदोलनं झाली. दोन हजार सतराला केंद्रानं शिफारस मागितली. दोन हजार अठराला devendra fadnavis यांनी आश्वासन दिलं. दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयानं एस टी उपवर्गीकरण मान्य केलं. मित्रांनो, banjara समाजानं हार मानली नाही, तांडे थांबले नाहीत, आंदोलनं सुरूच राहिली. आता तर धवल क्रांतीची चाहूल लागली. यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत आपण समजावून घेऊया. एस टी ए आणि एस टी बी अशी उपविभागणी करा. आधीच ज्या राज्यात एस टीमध्ये आहेत त्याचा दाखला महाराष्ट्रात लागू करा. एकच भाषा, एकच संस्कृती, मग वेगवेगळी वागणूक का? समाजात खदखद आहे, आंदोलकांचा आवाज आहे, आम्हाला न्याय हवा, आम्हाला आमचा हक्क हवा. मित्रांनो, लाल क्रांती झाली, निळी क्रांती झाली, हिरवी क्रांती झाली, आता banjara समाजांच्या तांड्यातून येते धवल क्रांती. ही लाट थांबणार नाही जोपर्यंत न्याय मिळत नाही. मित्रांनो, हा फक्त आरक्षणाचा प्रश्न नाही, आहे ऐतिहासिक अन्यायाची भरपाई, आहे सामाजिक न्यायाचा पाया मजबूत करण्याचा प्रश्न. आज जर banjara समाजाला एस टीमध्ये एकसंधपणे जागा दिली नाही तर आपण लोकशाहीचं अपयश मान्य केलं असंच होईल. तुम्हाला काय वाटतं banjara समाजाच्या मागणींबद्दल? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.